मंगळवेढा येथे भरवण्यात आलेल्या मनसे केसरी जंगी कुस्त्यांचे मैदान दोन हजार चोवीसच्या उद्घाटनाकरता येत असलेले महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते तथा मनसे विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष माननीय श्री अमित राजसाहेब ठाकरे यांचे श्री विठ्ठल व संत दामाजी पंत यांच्या पावन नगरीत हार्दिक स्वागत. स्वागत उत्सुक श्री दिलीप बापू धोत्रे, मनसे नेते तथा महाराष्ट्र निर- नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार. स्थळ न्यू इंग्लिश स्कूल, मंगळवेढा. सौ रविवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस सायंकाळी सहा वाजता. दर्शक हो, नमस्कार. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. एक राजकीय घडामोड अशी आहे की काल मंगळवेढ्यामध्ये दामाजी कारखान्याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं एकाच व्यासपीठावर माजी आमदार प्रशांत परिचारक व भगीरथ भालके हे आले होते. समविचारी आघाडीच्या माध्यमातून दोघांचं काम अनेक वर्ष सुरूच आहे, मात्र जाहीर कार्यक्रमामध्ये ते पहिल्यांदाच दिसले ह्या मागच्या दोन वर्षामध्ये. आणि यावेळी भगीरथ भालके यांनी जे भाषण केलं त्या भाषणामध्ये त्यांनी विद्यमान भाजपचे आमदार असणारे समाधान आवताडे यांच्यावर जोरदार टीका केली, कारखान्याच्या कारभारावरून असेल किंवा तालुक्याच्या विकासावरून असेल. मात्र त्याचवेळी त्यांनी प्रशांत परिचारक यांचं कौतुकही केलं. एन सी डी सीकडून चौऱ्याण्णव कोटी रुपये दामाजी कारखान्याला मिळवून दिल्याबद्दल त्यांनी आभारही मानले. याचबरोबर त्यांनी चिमटेही काढले सध्याच्या विद्यमान सरकारवर फार टीका न करता, आणि त्यांनी त्यावेळी सांगितलं की प्रशांत परिचारक हे समोरच आता या व्यासपीठावर, आणि समजा मी भाजप सरकारवर टीका केली किंवा महायुती सरकारवर टीका केली तर ती परिचारकांकरता अडचणीची होऊ शकते, असं म्हणत चिमटेही त्यांनी काढले. पहा भगीरथ भालके यांचं हे संपूर्ण भाषण.
पाण्यात बुडवून बसले होते, पण तरीही सरकारशी भांडून सरकारचा प्रतिनिधी म्हणून त्यांच्याकडे आवाज उठवणारी जबाबदारी पार पाडून प्रशांतजी परिचारक साहेबांच्या त्यांच्या सरकारकडे भांडून त्या ठिकाणी चौऱ्याण्णव कोटी रुपयाची मदत या दामाजी सहकारी साखर कारखान्याला मिळवून दिली. त्याबद्दल संचालक मंडळाच्या वतीनं हा सत्कार सोहळा, शेतकरी मेळावा आणि कृषी प्रदर्शनाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष. पाऊस पडतोय आणि पावसात त्या ठिकाणी हा कार्यक्रम होतोय आणि पावसात भिजणं आजकाल शुभ मानलं जातं, त्यामुळे या होणाऱ्या पावसातल्या कार्यक्रमाचा मंगळवेढातल्या आणि तमाम मायबाप जनतेला भविष्य काळातला शुभ संकेत आहे. बंधूंनो, या समविचारी आघाडी माध्यमातून अनेक वरिष्ठ नेते मंडळी आज मंचावर विराजमान आहेत. आदरणीय काळुंगे सर असतील, मामा असतील, नागणे मामा असतील, यादप्पा सावकर असतील किंवा अनेक मंडळींनी, प्रमुख मंडळींनी एक विचार व्यक्त केला.
चुकीचं काम करणारा बाजूला सारायचा असेल तर त्या ठिकाणी आपले मनभेद असतील, राजकीय त्या ठिकाणी काय एकमेकाच्या मनातले मनभेद असतील ते तर बाजूला सारून बंधून एकत्रित आलं पाहिजे. म्हणून समविचारी आघाडीच्या नावाखाली आपण या कारखान्याच्या निवडणुकीच्या वेळी दोन वर्षापूर्वी त्या ठिकाणी आपण एकत्रित आलो आणि तीन तीन हजार त्या ठिकाणी सभासदत्व वगळण्याचं काम केलं असताना सुद्धा ते तीन तीन का पाच चार हजार सभासदत्व वगळण्याचं काम केलं असताना ते डावलून त्या ठिकाणी तीन हजाराचं मताधिक्य देऊन तुम्ही या सर्वसामान्य मायबाप जनता सभासदांनी आशीर्वाद देण्याची भूमिका या संचालक मंडळावरती, चेअरमन आणि व्हाईस चेअरमन आणि त्यांच्या संचालक मंडळावरती तुम्ही जबाबदारी दिली. मी या सगळ्या घडामोडी इतिहास एवढ्यासाठी सांगतोय, सध्या यावेळी एनसीडीसी मधून तुम्ही हे संचालक मंडळ कर्जाचं प्रकरण मिळावं म्हणून एकीकडे पाठपुरावा करत होता, पण काही लोक त्या ठिकाणी ही संस्था यांना त्या ठिकाणी मदत मिळू नये म्हणून जर प्रयत्न करत असतील. आज मला यायला बंधूंनो त्या ठिकाणी उशीर या कार्यक्रमानिमित्त झाला, त्याबद्दल सर्वांची उपस्थितांची मी मनापासून दिलगिरी व्यक्त करत असताना, कारण मी जन आशीर्वाद यात्रेच्या निमित्तानं गावोगाव माझ्या वडिलांनी जोडलेले माणसांचा आशीर्वाद घेण्यासाठी गावोगाव त्या ठिकाणी मी फिरतोय आणि फिरत असताना पंचेचाळीस गावांच्या गाव भेटी करून मी या कार्यक्रमाला उपस्थित झालो. कारण समविचारीचा आघाडीचा आपला दोन वर्षानंतरचा एकत्रितचा हा पहिला त्या ठिकाणी कार्यक्रम आहे आणि येणं तितकंच गरजेचं आहे. आलो नसतो तर काही त्या ठिकाणी लोकांनी वेगवेगळ्या भूमिका या तालुक्यात मांडल्या असत्या आणि त्या भूमिकेला आता आपण कधी भविष्यकाळात वाव द्यायचा नाही. यासाठी राहिलेल्या गावांचा अर्धवट दौरा त्या ठिकाणी पुढं ढकलून थांबवून त्या ठिकाणी या कार्यक्रमाला मी या दरम्यान आलो. वेळ झाला त्याबद्दल बंधूंनो दिलगिरी व्यक्त करतो. आणि गावोगाव फिरल्यानंतर आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं शेतकरी मेळावा आणि कृषी प्रदर्शनाचं त्या ठिकाणी आयोजन या संचालक मंडळाने प्रमुख त्या ठिकाणी केलेलं आहे. आज गावोगाव गेल्यानंतर माझ्या शेतकऱ्यांच्या बद्दल व्यथा ऐकल्यानंतर सध्याच्या चाललेल्या परिस्थितीबद्दल विद्यमान लोकप्रतिनिधीच्या बाबतीत तक्रारी ऐकायला मिळते. मी सरकारवरती जास्त बोलत नाही. मी सरकारवरती जास्त बोलल्यानंतर माझ्यामुळे कदाचित प्रमुख पाहुण्याला अडचण येऊ नये, त्यामुळं मी सरकारवरती त्या ठिकाणी बोलत नाही. त्यामुळं सरकार शेतकऱ्यावरती, दुग्ध व्यावसायिकाच्या वरती, समाजा समाजावरती, मग मराठा समाज, धनगर समाज बांधव, लिंगायत समाज बांधव, माझा मुस्लिम समाज बांधव यांच्यावरती चाललेले अन्याय अत्याचार त्या ठिकाणी तुम्हाला सर्वश्रुत माहीत आहे. त्यामुळे मी त्याच्यावरती अधिक न बोलता या जन आशीर्वाद यात्रेच्या निमित्तानं यासाठी त्या ठिकाणी फिरतोय. कारण फिरत असताना लोक त्या ठिकाणी विधानसभेच्या पोटनिवडणुकीत माझा थोड्या मताने पराभव झाला.
पराभव यश देखील पचवायची ताकद आपल्यात असली पाहिजे आणि पराभव देखील ताकद त्या ठिकाणी पचवायची ताकद आपल्यात असली पाहिजे. ही माझ्या वडिलांनी माझ्यावरती संस्कार आणि शिकवण दिली आहे. आणि नक्कीच या समविचारी आघाडीच्या माध्यमातून भविष्य काळात या इथं उपस्थित असणाऱ्या सर्वसामान्य शेतकरी गावातल्या प्रमुखांच्या वरती आज फक्त विरोधाला विरोध म्हणून त्या ठिकाणी गावातल्या प्रमुखांना निधी मागायला गेल्यानंतर सुद्धा वेगवेगळी भूमिका घेऊन चुकीची भावना व्यक्त करून लोकांना, सर्वसामान्य शेतकऱ्यांना त्या ठिकाणी गरीबाला त्या ठिकाणी वेठीस धरण्याचं काम लोकप्रतिनिधीच्याकडे जर चालू असेल तर ती बदलायची ताकद या मायबाप जनतेच्या इथं उपस्थित असणाऱ्या हातामध्ये आहे. आणि मी त्या ठिकाणी आपल्याला सर्वांना आव्हान आणि विनंती करतो आणि पुनश्च एकदा या संत दामाजी सहकारी साखर कारखान्याच्या या एन सी डी सीच्या या मदतीमध्ये आदरणीय परिचारक साहेबांनी अथक प्रयत्न करून त्यांच्या सरकारकडे भांडून आमच्या लोकांना, आमच्या या कारखान्याला त्या ठिकाणी मदत मिळाली पाहिजे. भले कुणीही विरोध करू द्या, पण सरकारला धारेवरती धरण्याची भूमिका त्यांनी पार पाडली. त्यासाठी मनापासून आपल्या शेतकऱ्यांच्या वतीनं मी त्या ठिकाणी आभार त्यांचं व्यक्त करतो. आणि या कृतज्ञता सोहळा असेल या सत्कार प्रसंगी आम्हाला त्या ठिकाणी दोन वर्षानंतर आपण आमंत्रित केलं, आपल्यात सहभागी होण्याची संधी दिली, त्याबद्दल मनापासून अंतःकरणापासून इथल्या समस्त संचालक मंडळाची, इथल्या कर्मचारी बंधूंची मी आभार व्यक्त करत असून या कार्यक्रमानिमित्त फक्त एक माझी विनंती संचालक मंडळाच्या पुढे करणार आहे दोन गोष्टींची, की या योगदानामध्ये कैलासवासी पी बी पाटील सरांचं देखील तेवढंच योगदान या निवडणुकीमध्ये इथल्या तालुक्याच्या मध्ये अनेक वर्षाच्या कामकाजाने राहिलेलं आहे. त्यांच्या निधनाच्या नंतर रिक्त राहिलेलं पद ते त्यांचे चिरंजीव प्रथमेश बायांना आपण त्या ठिकाणी निमंत्रित संचालक म्हणून आपण ताबडतोबपणे काम करावं. आणि अनेक इथले कर्मचारी बंधू.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.